नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
नाशिक शहर व नाशिक ग्रामीण हद्दीतून दोन वर्षासाठी तडीपार असलेला इसम अटक, गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनची कामगिरी. गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन नाशिक शहरकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन ने कारवाई केली आहे. दिनांक सव्वीस नऊ दोन हजार चोवीस रोजी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र घुमरे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार नाशिक शहर व नाशिक ग्रामीण हद्दीतून हद्दपार केलेला इसम नामे राहुल मारुती इंगळे हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भाजी मार्केट जवळ सातपूर कॉलनी नाशिक येथे उभा असल्याबाबत बातमी मिळाल्याने वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनानुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भाजी मार्केट सातपूर कॉलनी नाशिक येथे सापळा रचून हद्दपार इसम राहुल मारुती इंगळे राहणार सातपूर नाशिक यास ताब्यात घेऊन पुढील कारवाई कामी सातपूर पोलीस ठाणे येथे वर्ग केलाय. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, गुन्हे शाखा पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी, सहाय्यक पोलीस उपायुक्त संदीप मेटके यांच्या सूचनेनुसार गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन कडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान हिरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र घुमरे, पोलीस हवालदार सुनील आहेर, संजय सानप, अतुल पाटील, वाल्मिक चव्हाण, पोलीस अंमलदार प्रवीण वानखेडे अशांनी केलेली आहे. Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.